कलर आलाय आणि झणझणीत असं झालेलं आहे. नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर आज आपण बनवणार आहे चिकनचा झणझणीत रस्सा. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय चला या बघूया आपण. तर इथे अर्धा किलो चिकन आहे, त्याच्यानंतर हळद, आलं लसूणची पेस्ट, दही, चिकन मसाला, हे आपलं कांदा, खोबरं, लसूण आणि गरम मसाल्याचं वाटण आहे. सुकं खोबरं घेतलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर गरम मसाले, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि कढीपत्ता. त्याच्यानंतर टोमॅटो एक घेतला आहे, 2 कांदे घेतले आणि लसूण आहे ठेचलेलं आहे, मीठ. तर आता आपण चिकनला सगळे मसाले लावून घेऊया. तर बघा मी काय काय मसाले लावते. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण हळद टाकूया, त्याच्यानंतर मीठ, त्याच्यानंतर दही घेतलंय, आलं लसूणची पेस्ट आणि चिकन मसाला. तर हे आता आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. तर हे आपलं आता सगळं मिक्स झालेलं आहे. तर हे आता आपण अर्धा तास असंच ठेवूया आणि मग त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर तुम्हाला मी सांगते. मी इथे एकीकडे कढई ठेवलेली आहे. तर हे बघा आपलं तेल आता तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहे, कढीपत्ता आणि हे आपले अख्खे गरम मसाले.
आता आपलं लसूण लाल झालेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. अर्धाच टाकायचा आहे कांदा, तो पण चांगला लाल होऊन देऊया. तर हे बघा, आता आपला कांदा लाल झालेला आहे. तर मगाशी आपण मसाले लावून ठेवलेले आहे, तर आता ते chiken आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आणि हे चांगलं मिक्स करूया. तर आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. शिजण्यापुरतीच टाकायचं आपल्याला पाणी. हे चांगलं आता मिक्स झालेलं आहे. तर आता आपण chiken हे शिजून देऊया. 5-7 मिनटात आपलं हे chiken शिजेल. तर ह्याला आपण झाकण ठेवून ह्याला आपण शिजून देऊया 5 मिनटं. हे बघा, आता आपलं हे chiken मी शिजवून घेतलेलं आहे 5-7 मिनटं आणि आता आपण ह्याला फोडणी देऊया. तर इथे बघा, मी तीच कढई घेतलेली आहे मी ज्याच्यामध्ये शिजवलं आहे. आता मी त्याच्यातच फोडणी देणार आहे. तर हे आता आपलं गरम झालेलं आहे, तर मी त्याच्यामध्ये तेल टाकते. गरजेनुसारच तेल टाका. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा थोडा लालसर होऊन देऊया. आपला कांदा लाल झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण चांगला आपला नरम होऊन द्यायचा आहे. हे बघा, आता आपला कांदा टोमॅटो नरम झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे वाटण टाकूया कांदा खोबऱ्याचं. तर हे आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया.
तर आपला मसाला चांगला भाजला गेला आहे. तर हा आपला घरगुती मालवणी मसाला आहे. तर तो तिखट तुम्हाला किती हवं आहे तेवढं टाकायचा. तिखट आहे खूप, त्याच्यामुळे मी अंदाजे टाकला आहे आणि चांगलं मिक्स करून घेते मी. भाजलेलं आहे. तर हे आपण chiken शिजवलेलं आहे, तर ते आपण त्याच्यामध्ये टाकूया. चांगलं मिक्स करूया. आता मी पाणी टाकते त्याच्यामध्ये, जेवढं हवं आहे तेवढं. किती तुम्हाला रस्सा हवा आहे, किती घट्ट हवं आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. तर मला एवढं पाणी बस झालं आहे. तर आता झाकण ठेवून 5 मिनटं शिजून देऊया. बघा आता आपलं chiken चांगलं शिजलेलं आहे. हे बघा. तर आता वरून आता आपण कोथिंबीर टाकूया. तर आपला झणझणीत चिकनचा रस्सा तयार आहे. तर हे बघा आता आपलं chiken रेडी आहे. बघू शकता छान कलर आलाय आणि झणझणीत असं झालेलं आहे. मंडळी आता आपलं ताट रेडी आहे. चिकनचा झणझणीत रस्सा, ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू आणि भात. तर हे मी आता विचारांना देते. आपलं ताट रेडी आहे. हे बघा आपलं chiken झालेलं आहे. आता विचारांना देते. चला बघूया. हो बघा कसं झालंय सांगा मला. कसं झालंय रस्सा? थांबू?
छान आहे.
हां, चांगलं झालंय.
छान आहे. हा.
रस्सा कसा झालाय?
रस्सा एकदम मस्त.
चांगला झालाय नक्की?
चांगला आहे. हो.
आवडला? तर बघा मंडळी, आता आम्ही सगळे जेवायला बसलोय. 9ला आले झोप. तर या सगळ्यांनी जेवायला, मी पण आता बसते जेवायला. तर चिकनचा रस्सा छान झाला आहे, तुम्ही पण ह्या पद्धतीत करून बघा. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.